माजी मंत्री बाळासाहेब thorat यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असणाऱ्या आक्रमक नेते किरण काळे यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. त्यानंतर काळे महायुतीतील घटक पक्षात प्रवेश करणार की महाविकास आघाडीतच राहणार याबद्दल चर्चा सुरू असताना shivsena उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या समवेत काळे यांची मातोश्रीवर सुमारे पाऊण तास प्रदीर्घ चर्चा झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या चर्चेचा तपशील मात्र समजू शकला नाही. यावेळी प्रवक्ते खासदार संजय राऊत देखील उपस्थित होते. ठाकरेंसमवेत झालेल्या चर्चेनंतर काळे हे शिवबंधन बांधणार असल्याची खात्रीलायक माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. लवकरच मातोश्रीवर त्यांचा प्रवेश होणार असल्याचं समजत आहे. काळे यांनी दोन दिवसांपूर्वी काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्षपदासह पक्ष सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा दिला होता. त्यामुळे काळे पुढील राजकीय भूमिका काय घेणार याकडे राजकीय धुरीणांचं लक्ष लागलंय. shivsena उबाठातून काहींनी शिंदे सेनेत प्रवेश केल्यानंतर अहिल्यानगर शहरात आता पुन्हा shivsena बळकट करण्यासाठी मातोश्रीवरून हालचाली सुरू झाल्या आहेत. काळेंसारखे आक्रमक नेतृत्व कळाला लावत त्या माध्यमातून शहरात shivsena पुन्हा मजबूत करण्यासाठी मुंबईतून घडामोडी सुरू आहेत. किरण काळे काँग्रेसमध्ये असताना देखील shivsena दिवंगत नेते स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या विचारधारेवर काम करत होते. स्वर्गीय राठोड यांचं नाव अहिल्यानगर महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीला देण्याची मागणी त्यांनी केली होती. त्यासाठी त्यांनी मोठं आंदोलनही केलं होतं. त्यावेळी त्यांनी स्वर्गीय राठोड यांचं छायाचित्र मनपाच्या भिंतीवर चिटकवल्यावरून त्यांच्यावर मनपाने विद्रुपीकरणाचा गुन्हा दाखल केला होता. त्यामुळे काळे यांची सुरुवातीपासूनच स्वर्गीय राठोड यांच्या विचारांना पुढे नेत काम करण्याची कार्यपद्धती पाहता काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर ते ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील असा कयास बांधला जात होता. त्यातच त्यांनी आता ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेतल्यामुळे त्यांच्या shivsena प्रवेशावर शिक्कामोर्तब झाले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.